नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आज आपण वेगळ्या प्रकारचा हा वडापाव बनवूया. तर याला उलटा वडापावसुद्धा म्हणतात. तर कुठल्या भागामध्ये हा उलटा वडापाव म्हणल्या जाते ते कमेंटमध्ये मला नक्की लिहून पाठवा. चला तर आपण तयारी करून घेऊया. तर हे मी डीमार्टमधून पाव आणले. तुम्ही छोट्या आकाराचे पाव घेतले तर खूपच छान. आता आपण बटाटे पण उकडायला ठेवले. आता हे बटाट्यासाठी आपण ही चटणी तयार करून घेतली. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं वाटण तयार करून घेतलं जाडसर. आता बटाटे उकडले, थंड पण झाले आणि सालं काढून घेतले. सालं काढून घेतल्यानंतर मॅश करून घेतले. आता हे मॅश केल्यानंतर आपण याला परतून घेऊया. आपण जे याच्यासाठी वाटण तयार केलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, थोडासा हिंग आणि जे आपण वाटण तयार केलं ते घातलं, थोडीशी हळद घातली अर्धा चमचा आणि छान थोडंसं परतू दिलं मंद गॅसवरती. मग आपण हे बटाटे मॅश करून घेतले ते घातले. छान परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. खूप असं फोडी नाही राहायला पाहिजे बटाट्याच्या, एकसारखं मिक्स व्हायला पाहिजे. छान मिक्स करून घेतलं. अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर घातल्यामुळे थोडीशी साखर घातली. एक पोहे खायचा चमचा आहे, त्या चमच्याने मी अर्धा चमचा आमचूर पावडर घातला आणि छान परतून घेतलं. छान मिक्स करून घेतले, एकजीव करून घेतलं. आता गॅस बंद केला, थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपण हिरवी पुदिन्याची चटणी तयार करून घेऊया. तर मी एक मूठभर पुदिना, एक मूठभर कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली 2-3, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 5-6 आणि 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतले. 3 चमचे खारी बुंदी, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घातलं. मी वाटण तयार केलं. त्यानंतर 2 बर्फाचे तुकडे घातले, कारण कलर आपल्याला हिरवाच राहायला पाहिजे त्यासाठी. पुन्हा वाटण तयार करून घेतलं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे 2 कप बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा भर ओव्याची पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलं, अर्धा चमचा हिंग घातला आणि पाणी घालून छान मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालायचं, खूप घट्ट नाही करायचं आणि खूप पातळ नाही करायचं. छान एकसारखं फेटून घ्यायचं, म्हणजे एकसारखं आपलं पीठ तयार होते. पीठ भिजू द्यायचं थोडंसं अर्धा तास, म्हणजे पीठ भिजल्यानंतर आपल्याला सोडा टाकायची गरज नाही आणि वरतून तेल टाकायची गरज नाही. आणि आपण हे पीठ छान फेटूनसुद्धा घेतलं. तर कढईमध्ये तेल घातलं, तेल गरम करायला ठेवलं. थोडंसं मी हात आधी पाण्यामध्ये बुडवून घेतला, त्यानंतर हे आपल्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला हा चुरा तयार करून घ्यायचा. हलक्या हाताने गॅस थोडासा फुल ठेवायचा आणि पिठामध्ये असा हात बुडवायचा आणि बोट असं पसरवून टाकायचे, म्हणजे व्यवस्थित आपला चुरा तयार होते आणि आपल्याला कुरकुरीत असा हा चटणीसाठी चुरा तयार करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही.
असे बोटं पसरवून व्यवस्थित टाकून घ्यायचं, थोडं थोडं करत टाकायचं. हे गाड्यावाले जे चटणी तयार करतात ते सगळ्यात शेवटी चटणी तयार करतात, कारण हे आपण जेव्हा वडा सोडतो तेलामध्ये तर ते बारीक चुरा पडल्याच जाते, त्याच्यानंतर ते लोक ते चटणी बनवतात. मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आणि आपण हे चुरा तळला तो चुरा घेतला मी. लसणाच्या पाकळ्या घातल्या 20-25, कारण आपल्याला ही लसूण चटणी बनवायची आहे. तिखट घातलं 3 चमचे, चवीनुसार मीठ घातलं. तर आपण लाल चटणी पण तयार करून घेतली, हिरवी पण आधीच तयार करून घेतली होती आधी. चला तर आता आपण हे पाव कट करून घेतला. एका साईडनं हिरवी चटणी लावली मी आणि नंतर एका साईडनी लाल चटणी लावणार आहे. आपण हे लसूण आणि चुरा घालून चटणी तयार केलेली आहे. आणि पुदिन्याची चटणी पण बघा तुम्ही, थोडेसे बर्फाचे 2-3 तुकडे टाकल्यामुळं कलर छान हिरवा राहिला आपला आणि शेवटपर्यंत बऱ्याच वेळा हा कलर काळा पडत नाही. आता आपण मध्यभागी हे बटाट्याचं पण सारण भरून घेतलं आणि हलक्या हाताने हा आपल्याला पाव दाबून घ्यायचा. याचप्रमाणे आपण सगळे पाव तयार करून घेऊया. आता दुसरा पण दाखवते मी तुम्हाला अजून एक पाव. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडीचा पदार्थ आहे. वडापाव म्हटलं की सगळ्यांनाच आवडते. तर आपण दुसरा पण पाव तयार करून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे छान चिकटलं जातं ते व्यवस्थित. म्हणजे आपल्याला जेव्हा आपण वडापाव तळू तेव्हा ते सुटायला नाही पाहिजे. तर आपण आधीच पीठ भिजवून ठेवलं होतं. आता आपण हे सगळे पाव तयार करून घेतले. तेल गरम करायला ठेवलं मी वरती गॅसवरती. आता एक एक आपल्याला पाव घेऊन हे आपण जे बेसन पिठाचं जे मिश्रण तयार केलं त्यामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचं आपल्याला हा वडा. आणि तेल छान गरम झालं तर हलक्या हाताने आपल्याला 2 बोटामध्ये धरून व्यवस्थित सोडायचं आहे. तेलही छान गरम झालं, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला एक एकच वडा तळून घ्यायचा आहे, कारण माझे पाव थोडेसे मोठे होते. गॅस मध्यमच करायचं तेल गरम झाला की. दोन्ही साईडनं व्यवस्थित आलटून पलटून मस्त आपल्याला हे वडा तळून घ्यायचा आहे. बघू शकता कलरही छान आला आणि एकदम कमी तेलकट आहे. तर तुम्हाला अजून एक वडा तळून दाखवते मी. तर दुसरा पण वडा सोडून घेतला आणि झाऱ्याच्या साहाय्याने असं वरती तेल घालायचं, म्हणजे दोन्ही साईडनं व्यवस्थित तळल्या जाते. मंद गॅसवरही तळू शकता तुम्ही, खूप फुल गॅस करायची गरज नाही, कारण फुल गॅस केला की मग थोडंसं काळपटपणा येते, छान असं कलर येत नाही. मस्त कलर आला, बघू शकता. दोन्ही साईडनी आपण व्यवस्थित तळून घेतले आणि तेलही दिसत नाही वरती, बघू शकता तुम्ही जास्त. तर याप्रमाणे आपण सगळे हे उलटा वडापाव आपण तयार केला छान मिरचीसोबत. तुम्हाला एक कट करून दाखवते मी, मस्त कलरफुल दिसते आणि चवीलासुद्धा अप्रतिम झाला, एकदम गाड्यावरच्या सारखी टेस्ट आहे हे उलटा वडापावची. आणि सोबत पुदिन्याची चटणी पण आहे आणि चिंचेची चटणी. तर चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, लिंक खाली देत आहे.